ते म्हातारीला कवळ घालून साईडला नेणार ते आता. आपल्या एरियात दोन हेलिकॉप्टर चालू आहेत ना, अहमदनगरचे आहेत बरं का. एक देवायला देवायला धामणगाव तिकडं आणि एक इकडं आपल्या इकडं कडा आणि इकडं. हे दोघं यांना फोन लावले सकाळ धरून, याचं गटूड आहे तुमची भाऊ की बघावं आता. पण आर्मीवाल्यांशिवाय काम नाही बरं का, दुसऱ्यांच्या गाडीत दम नाही, दुसऱ्या हेलिकॉप्टरवाल्यांच्या एवढ्या जागेवर थिर करायचं. प्रेशर लय राहत आणि पॉवर लय राहत त्यांना.
कोण माणूस तिथे मागून
घेतली म्हातारीवर, गेले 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 म्हातारी. नाही राव शिवाय ताईला दोघाकडून दोघं चालले तुम्हाला घालून. हा ए यार माग बघ ना, परत वाढले बरं का. हा नाही म्हातारी आधी नेली राव. म्हातारी पशी कोण होत दुसरं? म्हातारी कोमात नाही राव.
तिथं बीपी नाही वानावा.
हे झालं ते म्हातारी कोमात नाही जावा तर.
त्या गावनी वयाचं गरज पडली.
लय अवघड झालं.
तिकडं राहत होता तिथं, ती नव्हती राहत तिथं.
हा नाही का?
ती नवं घर बांधलं तिकडे संघाकडे गेली, झोपा यायची संध्याकाळी तिकडे द्या वाटायचं.
हा हा नाही तिकडे अवघड आहे ना.
हा आणखी आहे तिथं कोणी
काय माहित नाही बुवा. एवढ्या एका ट्रिपचा खर्च किती असेल?
शासनाचं आहे ते,
हा पण शासनाला का ना
आपलेच पैसे आहेत. मी जीएसटी भरतोय, तुम्ही भरता.
ते तो ते तो नाही किती खर्च होत असेल?
अहो पंचावन्न टक्के का काहीतरी, जवळजवळ पंच्याहत्तर का सत्तर टक्के आर्मी खर्च आहे आपल्या अर्थव्यवस्थेतला, बरोबर आहे की नाही? मग काय फरक आहे मला सांगा तुम्ही.
हे नाही म्हणायचं रे.
टाकळी आम्ही येथे अफाट पूर असल्यामुळं बाळासाहेब सानप बघा इथं बचाव दर चालू आहे. बाळासाहेब सानप बघतोय. आर्मी तत्पर टाकळी आम्ही या तालुका आष्टी जिल्हा बीड.
काय बंद करताय आता?
तर परत खाली चाललाय, बरेच माणसं आहेत राव तिथं बरं का.
दोन चार जण येतो.
बाळासाहेब सानप नाही कोण करायचं आता ते जय भगवान केवळ बघतोय. म्हणलं बघा
या बाबू ना काही
गाव दाखवतो ना आईला, त्याचं नाव घेतलं मग त्याला राग आला, कट झालाय.
हा होय.
झाला झाला काय करावं आपण होय.
खाली आलं की लयच पाहिजे होतं बरं का.
नाही नाही, किती खाली उतरले तसंच राहिले का?
गेलं काय ते?
याला शिफ्ट करायला गेले.
हे शिफ्ट करायला गेले आता तिकडे सुरक्षित ठिकाणी पोहोच करणार आहे. माळाव ए चला, हे माळाव गेले आता परत येणार थोड्या वेळाने आधार पाडल्या.
आता कशाला?
आणखी राहिलेत ना तिथं, मग त्यांचा माणूस खाली उतरलाय.
ते कसं नेलेत ना, ते कसं होते ना.
हे बघा आता मग बरं आठ बॅटरी लागले.
ए, चला घालू बायला रे.
ए हे बघा सुभाष आप्पा चौधरी, ओके ते माणूस उतरलाय तिथं. हा, परत खाली सगळ्या गावात पाणी शिरलंय इकडं. मी लाईव्ह केलंय. ए आमले हात कर, हात कर ना काय बने कडेल नाही ते. वांगेवाले ओके, हे वांगेवाले हे गुतले होते सकाळी. ए नाही दत्ता भाऊ चौधरी, ओ तात्याला घेऊन पावसात कुठून चढले वर गाव.
खायला येड लागलं लोकांना. अजून तासभरात पाणी कमी होईल. होय, तासभरात कमी होईल. नाही
अरे भाऊ पण वर पाऊस होतोय ना सर, पण वर पाऊस आता परत चालू झालाय.
सध्याला इथं सोड ना, याच्यावर सोड ना.
ग्राउंड वर नाही घेत काढ्यात तिथं उतरत नेलं काड्याकडे गेलं, इकडे गेलंय काड्याकडे काड्याकडे.
असं येतंय चिकून आलं, असं भिंगून येतंय ती. लोकेशन आहे त्याला त्या.